सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. इकॉनॉमीचा अभ्यास करताना ना तुम्हाला दिसन हा वक्र, कर्व हे खूप सारे आहेत, भरमसाठ आहेत. तशी इकॉनॉमी अशी आहे ना, पण इकॉनॉमीचे कॉन्सेप्ट क्लिअर केले ना तर मग इकॉनॉमी सारखा दुसरा विषय नाही भाऊ, आहे ना. आणि हा विषय आपल्याला परीक्षा तडकवण्यासाठी जबरदस्त मदत करते. तर आपण कॉन्सेप्ट क्लिअर करून घेऊया. तर आपण जे वक्र आहेत, कर्व्स, वेगवेगळे कर्व्स आहेत, त्याची एक सिरीजच बनवून घेऊया, जसं जसं जमेल तसं तसं, म्हणजे जसे विषय आले तशानुसार. तर आज आता आपला विषय सुरू आहे inflation चा. मग inflation चा विषय सुरू आहे तर inflation च्या कॉन्टेक्स्टमध्ये है ना, महागाईच्या, भाववाढ, चलनवाढ, किंमत वाढ, किंमत वृद्धी, सगळं प्राइस राईट. तर फिलिप्स वक्र, फिलिप्स कर्व समजून घेऊया की एक्झॅक्ट हे काय आहे, कशाशी याचा संबंध आहे, म्हणजे inflation शी याचा कसा संबंध आहे, है ना. कोणी शोधून काढला, हु कॉइंड दिस एलिमेंट, कोणी शोधून काढला, है ना. याचे कंपोनंट काय आहेत, कंपोनंट पाहावं लागते ना या वक्राचे, या कर्वचे कंपोनंट काय आहेत, त्याचा एकमेकांशी संबंध काय आहे, रिलेशन्स, कोरिलेशन्स काय आहेत, आणि प्रत्यक्षात inflation च्या कॉन्टेक्स्टमध्ये कसे परिणाम पडतात, का परिणाम पडतात, त्याचे कारण, कसं याला हँडल केलं पाहिजे, आणि हा जो वक्र बनवला आहे हा परफेक्ट आहे का अनालिसिस करायला इकॉनॉमीचा आहे तर खरंच कसा, नाही तर का नाही. क्लिअर, लक्षात आलं? तर हे आपण कॉन्सेप्ट आजच्या फिलिप्स कर्व मध्ये समजून घेऊया. चला मग, तर चला, बस जमला काम. हा हा यस, पहिल्यांदा कॉन्सेप्ट समजून घेऊया आणि मग फिलिप्स कर्व बघूया. बघा, स्थिती आहे आर्थिक स्थिती, वर लिहिलेला आहे मी रोजगार स्थिती, एम्प्लॉयमेंट कंडिशन, आणि खाली लिहिले आहे बेरोजगार स्थिती. म्हणजेच काय, तर पहिल्या कंडिशन मध्ये एम्प्लॉयमेंट अवेलेबल आहे, नोकऱ्या उपलब्ध आहेत. तुम्ही म्हणाल सर मस्त, आम्हाला बी असंच पाहिजे, असं ॲझम्पशन आहे. प्रत्यक्षात तसं असतं का? नाही, हा ना. पण ॲझ्युम करा की नोकऱ्या उपलब्ध आहेत आणि दुसरीकडे नोकऱ्याच नाही, बेरोजगारी आहे, बेकार पडल्यात पुट्टे. ठीक आहे. तर पहिल्या स्थितीमध्ये प्रत्येक फॅक्टरीमध्ये नोकऱ्या उपलब्ध आहेत. म्हणजे असं गृहीत धरा की शंभर फॅक्टऱ्यामध्ये, म्हणजे शंभर फॅक्टरीमध्ये शंभर नोकऱ्या आहेत आणि मागणी करणारे पन्नासच आहेत, मागणी करणारे पन्नास आहेत, आणि इथं नोकऱ्या पन्नास आहेत आणि मागणी करणारे शंभर आहेत. तर आता कोण कुठं नखरा करा, कोण कुठं नखरा करा. आता पॅकेज द्यायचं आहे, पॅकेज तर पहिल्या स्थितीमध्ये जिथे रोजगारच रोजगार आहेत तिथं पॅकेज कोण निश्चित करन, कोण ठरवन? बरोबर, ज्याले नोकरी पाहिजे तो, त्याले नोकरी पाहिजे तो. आणि इथं ज्याले नोकरी पाहिजे तो याला लाथ मारन, चल होय बा म्हणन, तुझ्यासारखे तर पडले आहेत, जेवढा देतो तेवढा घे. तो म्हणा हो भाऊ तू जे देशील ते पण मला नोकरी दे, बरोबर आहे, राईट. म्हणजेच काय, तर या स्थितीमध्ये वेतन स्थिती कशी असेल? अधिक रायझिंग इन्कम. इन्कम कशी असेल? Rising. Wages are at the rising position, डिमांडनुसार वाढेल इथे. का तर प्रत्येक फॅक्टरीला बेस्ट टॅलेंट पाहिजे आहे, मजूर हवे आहेत आणि जागा खूप उपलब्ध आहे, त्याच्यामुळे मजूर पाहिजे तिकडे जाऊ शकते, तो आपल्याकडे टिकून राहायला पाहिजे. So to attract the best talent here the industries are giving the higher packages, है ना, बोली लागते हायर पॅकेजेस. त्यामुळे here the wage behaviour is at the upward side. इथे किमती वाढणार, कारण की इथे वेतन वाढणार, वेतन वाढत चाललं, इथं वेतन कमी होणार. आता त्या स्किल्ड लेबरला वेतन इथे जास्त देताव, इथे कमी देताव, इथे जास्त देताव, तर इंडस्ट्रियलिस्ट जो आहे, प्रोड्युसर, उत्पादक, तो मूर्ख आहे का? मूर्ख आहे का? नाही. बिझनेसमॅन आपला कधीच घाटा करे नाही. तो का करते, बापू तुला जेवढा मी वाढवलो ना तेवढा मी जे वस्तू आहे ना त्या वस्तूच्या कॉस्टमध्ये जोडून टाकेन, त्या वस्तूच्या कॉस्टमध्ये जोडून टाकेन. तिकडे तुला पॅकेज तर वाढवून दिलो, हरकत नाही, मग तिथं ऍड केलो तर कॉस्ट काय होईल? Cost of production rise, cost of production rise. इकडे पॅकेज कमी दिला, तेवढा वाचला, तेवढा वाचल्यामुळे कॉस्ट ऑफ प्रोडक्शन कमी, कॉस्ट ऑफ प्रोडक्शन कमी. मग कॉस्ट ऑफ प्रोडक्शन हे जास्त आहे, इथे कॉस्ट ऑफ प्रोडक्शन कमी आहे, तर वस्तू इथे काय होणार? महाग. वस्तू काय होईल? महाग. इथे वस्तू कशी होईल? स्वस्त, बरोबर आहे, चीप. आणि here the price rise वाढेल, बरोबर आहे. दुसरं असं की हा भावचे वेतन वाढले है ना, वेजेस वाढले, वेतन वाढले का भाव वाढते, खर्च करायचा, बम लुटते, मग तो डिमांड करते. तो काय करते? डिमांड. तर हायर वेजेस आहेत म्हणून हायर डिमांड, हायर वेजेस आहेत म्हणून हायर डिमांड. इकडे म्हणते बाबा खिशाले परवडत नाही, पगार कमी भेटत आहे. बायकोले म्हणते खर्च करू नको, कसा तरी आटा पिटा घाटा वाटा करून घे. म्हणून इथं मागणी लो, लो डिमांड. आता मागणी नाही तर वस्तूचे भाव वाढतील का?
मागणी नाही तर वस्तूचे भाव वाढतील का? नाही. म्हणजे तिथे वस्तूचे भाव कमी होतील, म्हणजे महागाई इथे कमी होईल, वस्तू स्वस्त मिळतील. इथे होईल डिफ्लेशन, inflation च्या विरुद्ध deflation, decreasing the prices, decreasing the prices. इथं मात्र डिमांड हाय आहे, कॉस्ट ऑफ प्रोडक्शनही हाय आहे, दोघांचा मिळून प्राइस राईज, प्राइस राईज. आता हे किंमत वाढते बघा, खूप महत्वाचं आहे. ह्या किमती वाढतात, इथं तर नोकऱ्या उपलब्ध आहेत, तो पग-, लगेच मालकाला जाऊन भेटते, साहेब मागच्या वेळात मला एकशे दहा रुपये तुम्ही तयार झाले होते, पण महागाई पहा किती वाढली, महागाई पहा किती वाढली, लक्ष द्या, है ना, एकशे वीस करा. मग काय होते, पुन्हा वेतन वाढते. म्हणते घे बापू काही हरकत नाही, धरते तो कॉस्ट ऑफ प्रोडक्शनले टाकून देते. कॉस्ट ऑफ प्रोडक्शन आले ना, हा पण वेतन वाढलं तर त्याची बायको म्हणते चल खर्च करू, मग हा पुन्हा खर्च करते, पुन्हा डिमांड वाढते, पुन्हा कॉस्ट ऑफ प्रोडक्शन वाढते, पुन्हा वस्तू महाग होते, पुन्हा प्राइस राईज होते, है ना, पुन्हा प्राइस राईज होते. आठवते का तुम्ही याच्यापूर्वी मी व्हिडिओ बनवले होते कॉजेस ऑफ inflation, है ना, किंमत वाढीचे कारणे तीन प्रकारचे सांगितले तुम्हाला इथं दिसत. पहिला काय दिसते इथे, कॉस्ट वाढली म्हणून कॉस्ट पुश दिसते, आणि इथं मागणी वाढली म्हणून डिमांड पुल. आणि हे दोन्ही चालू आहे सायकल, तो वेज वाढवते इकडे किमती, वेज किमती, है ना, तर वेज गुड स्पायरल होऊन जाते, होते का नाही? डिटेल मध्ये तिकडे पाहून घ्या व्हिडिओ, तो प्लेलिस्ट मध्ये जाच मॉनिटरी पॉलिसीच्या आणि पाहून घ्या. ठीक आहे, क्लिअर लक्षात आला? आता इथे याच्या विरुद्ध म्हणजे याच्यावरून काय दिसते, ह्या गणितावरून तुम्हाला काय समजतंय? या गणितावरून असं समजते की जसं जसं एम्प्लॉयमेंट वाढते, जसं जसं एम्प्लॉयमेंट वाढते तसं तसं inflation वाढते. किमती का वाढतात? कारण की एम्प्लॉयमेंट वाढते. म्हणजेच काय, किमती केव्हा वाढतात म्हणजे महागाई केव्हा वाढते? जेव्हा unemployment कमी होते. उलट बोलू आता आपण, जेव्हा unemployment कमी होते, when the unemployment, unemployment is decreasing, inflation is increasing and vice versa.
and vice versa. बरोबर आहे. म्हणजे काय दिसते दोघांचं गुणोत्तर? unemployment म्हणजे बेरोजगारी आणि किंमत वाढ म्हणजे inflation याचं व्यस्त संबंध आपल्याला दिसून येतो. काय दिसून येतो? इनव्हर्स रिलेशनशिप दिसून येतो. कॉन्सेप्ट क्लिअर झाला का? समजला? हा क्लिअर झाला ना? तर आता आपण समजू फिलिप्स कर्व काय आहे. बघा, आता आमचे ए डब्ल्यू एच फिलिप्स, ज्याला Bill Phillips या नावाने ओळखला जात होता, न्यूझीलंडचे economist, professor of economics in London School of Economics, त्यांनी पेपर जो आहे तो पेपर सबमिट केला, The relation between unemployment and rate of change of money wages ratio in U K from eighteen sixty seven to nineteen fifty seven. एवढ्या मोठ्या कालावधीसाठी त्यांनी अभ्यास केला, दांडगा अभ्यास केला. अभ्यास करून पेपर सबमिट केला क्वार्टरली मध्ये इकॉनॉमिका इन नाईन्टीन फिफ्टी एट. आणि मग त्याच्यानंतर हा यांचा कर्व जो आहे, यांचा वक्र फिलिप्स कर्व म्हणून जबरदस्त पॉप्युलर झाला. कोणत्या दोन घटकांच्या आधारे? तर एक unemployment रेट घेतला त्यांनी, बेरोजगारी दर, आणि वेज रेट घेतला, वेतन दर. बेरोजगारीच्या दराचा बेरोजगारीच्या दराचा वेतन दरावर परिणाम होते. म्हणजे wage inflation wage inflation is determined by the unemployment rate. Wage inflation, वेतन महागाई, wage inflation is determined by the unemployment rate. आणि शब्द वापरलाय इनव्हर्स रिलेशनशिप. म्हणजेच काय? Unemployment rate is inversely proportional to the wage inflation. Wage inflation म्हणजे वेतनामधले होणारी वृद्धी. वृद्धी कशी आहे? पर्सिस्टंट. जिथे पर्सिस्टंट इन्क्रीज झाला त्याला आपण inflation म्हणतो, निरंतर. इथे मी आधी समजून सांगितलं, समजून सांगितलं, लक्षात आलं ना? ते नाही आला असेल तर पुन्हा पहा रे पहा, रिव्हर्स जा पहा. ठीक आहे. तर त्याच्यानुसार तुम्हाला काय दिसते की wage inflation हे unemployment, wage inflation हे unemployment जितकं कमी होईल तितकं वाढते. म्हणजे एम्प्लॉयमेंट जितकं जास्त वाढेल तितकं wage inflation वाढतं. क्लिअर? Okay, clear. आता बघून घेऊया आपण Curve curve Phillips curve. Phillips curve कसा येते? हा बघा, झूम कसा आहे हा? कॉन्व्हेक्स. कसा आहे हा? कॉन्व्हेक्स, बहिर्वक्र आहे. बहिर्वक्र बरोबर लिहिलं का रे बाबा? वक्र, हो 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 हो, असाच काहीतरी आहे, बहिर्वक्र. मराठी मोठा टेन्शन. आता पहा, एका बाजूला हा घेतला आहे एक्स एक्सिस, हा घेतला आहे वाय एक्सिस. वाय एक्सिसला ठेवला आहे वेतन महागाई दर, wage inflation रेट, आणि एक्स एक्सिसला बेरोजगारी दर, unemployment रेट. म्हणजे unemployment रेट जसा असा असा जाऊ वाढत जाईल, तसाच wage inflation असा असा वर जाऊ तो वाढत जाईल. आता आपण कर्व बघितला, असा बहिर्वक्र मारला, कॉन्व्हेक्स मारला आहे. <clears throat> आता बघा, वन पर्सेंट unemployment म्हणजे unemployment कमी आहे. वन पर्सेंट unemployment या एक्सिसवर बघितलं तर, तर याच्या वर जर आपण गेलो या कर्ववर तर काय दिसते? वेतन महागाई दर दहा टक्क्याच्या जवळपास, वेतन महागाई दर दहा टक्क्याच्या जवळपास. तिथेच चार पर्सेंट जो आहे unemployment रेट म्हणजे हाय unemployment रेट. हा काय झाला? High unemployment rate. High unemployment rate पाहिला तर वेज नियर टू झिरो है ना, म्हणजे लो वेजेस आहे, लो वेजेस म्हणजे आपल्याला काय दिसते? आपण बघा इथे हाय unemployment, उच्च है ना बेरोजगारी is directly proportional is directly proportional to lower wages, lower wages. त्याच्या विरुद्ध उलट आपण लिहिलं तर low unemployment, low unemployment is directly proportional to higher wages, higher wages. बरोबर आहे, राईट? तर unemployment हाय तर वेजेस लो, लो unemployment तर वेजेस हाय. आणि म्हणून आपण म्हणतो unemployment म्हणजे बेरोजगारी is direct inversely proportional to the wage rate or wage inflation. Clear? Clear लक्षात झालं आलं? आता फिलिप्स जो आहे, फिलिप्स यांनी जे सांगितलं, फिलिप्स करतो काय आहे? Unemployment आणि wage inflation याचं गुणोत्तर सांगितलं.
काय सांगितलं? unemployment आणि wage inflation याचं गुणोत्तर सांगितलं. यांनी inflation च्या बाबतीमध्ये भाष्य केलं नाही. क्लिअर? राईट. पण याचं जनरलायझेशन नंतर नाईन्टीन सिक्स्टीच्या दरम्यान दोन क्लासिकल इकॉनॉमिस्ट जे आहेत, पॉल सॅम्युल्सन आणि रॉबर्ट सॉलो, या दोघांनी त्याचं जनरलाइज केलं, जनरल ट्रेंड पाहिली आणि फिलिप्स कर्व हा inflation, जनरल inflation साठी, सर्वसामान्य किंमत वाढीसाठी सुद्धा कसा फिट राहील हे सांगितलं. आणि त्यांनी म्हटलं की महागाई inflation जी आहे आणि बेरोजगारी याचं कसं आहे, इनव्हर्स रिलेशन आहे. त्यांच्यानुसार म्हणणं असं आहे की इकॉनॉमिक ग्रोथ, लक्षात घ्या, इकॉनॉमिक ग्रोथ जर झाली तर unemployment रेट कमी होतो आणि म्हणून inflation वाढतं. क्लिअर? लक्षात आलं? आर्थिक वृद्धी झाली, आर्थिक वृद्धी झाली म्हणजे इंडस्ट्री इंडस्ट्री सगळ्या उभारल्या, सर्व उभारलं तर एम्प्लॉयमेंट जनरेट होईल. एम्प्लॉयमेंट जनरेट झाला म्हणजे unemployment रेट कमी होईल. unemployment रेट कमी झाला तर आपसुकच inflation वाढेल. त्याची कारण पहिल्या याच्यात पाहिला. क्लिअर? क्लासिकल थिंकरने काय सांगितलं? आता याचा उपयोग आपल्याला असं दिसते की जर unemployment रेट कमी झाला तर inflation वाढते बाबा, मग का बेरोजगारी ठेवायची नाही? अरे विकास तर झालाच पाहिजे, इकॉनॉमिक डेव्हलपमेंट झालंच पाहिजे, है ना, रोजगार निर्माण झालेच पाहिजे. पण रोजगार निर्मिती आणि inflation याचं बॅलन्स झालं पाहिजे. म्हणजेच काय, तर unemployment कमी झालं तर हरकत नाही, ते कमीच करायचं आहे, म्हणजे एम्प्लॉयमेंट वाढवायचं आहे, रोजगार वाढवायचे आहे. रोजगार निर्मिती करता करता inflation कसं कंट्रोल करता येईल यासाठी पॉलिसी इनपुट म्हणून फिलिप्स कर्व अत्यंत महत्वाचा. आणि मग त्याच्या आधारावर मॉनिटरी आणि फिस्कल पॉलिसीज कोणती स्ट्रॅटेजी अडॉप्ट करतात? Stop go strategy. Stop go strategy. थांब रे बाबा, हा चल रे बाबा, थांब रे बाबा, चल रे, म्हणजे गडबड झाली की थांब रे बाबा, आणि जमला आला मारायला चल रे बाबा. म्हणजे कसं, तर मॉनिटरी पॉलिसी काय काम करते? Price stability. Monetary पॉलिसीचं काम काय आहे? Price stability. म्हणजेच काय, तर डिमांड जी आहे मागणी जी आहे ती रेग्युलेटेड झाली पाहिजे. कशाला? तर मागणी जर जास्त झाली, मागणी जर जास्त झाली तर किंमत वाढ होते, inflation होते. मग मागणीचा आधार काय? तर मागणीचा आधार आहे करन्सी अवेलेबिलिटी, म्हणजे किती पैसा आहे, तर पैशाच्या याच्यावर नियंत्रण ठेवायचं. पण जास्तच नियंत्रण ठेवला, पूर्णच पैसा काढून घेतला तर मागणीच नाही राहणार, इकॉनॉमिक ग्रोथ थांबून जाईल. म्हणून ती डिमांड बॅलन्स करायसाठी, प्राइस स्टॅबिलिटी मेंटेन करायसाठी मॉनिटरी पॉलिसी काय करते? रेग्युलेटेड रेग्युलेटेड पॉलिसी चालवते. कशासाठी? टार्गेटिंग inflation. टार्गेटिंग inflation ठरवते की किती काय. मी तुम्हाला सांगितलं आहे भारताकरिता बेस्ट inflation कुठला, याच्यासाठी टार्गेटिंग inflation आरबीआय काय करते. पाहिला का तो व्हिडिओ? पाहून घ्या बाबा तो, तर तुम्हाला लक्षात येईल टार्गेटिंग inflation. हा झाला मॉनिटरी पॉलिसीचा काम. त्यामुळे याचं काम आहे inflation ला कंट्रोल ठेवायचं. तिथंच फिस्कल पॉलिसीला काम आहे अधिकतम रोजगार निर्मिती करायचं. म्हणजेच काय, तर मार्केटमध्ये म्हणजे अशा काही योजना राबवायच्या की जेणेकरून इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट होईल, इतर रोजगार निर्माण होतील. जसं मनरेगा वगैरे सरकार आणतं, रोजगार निर्मिती करतं, इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट करायसाठी टॅक्स फॅसिलिटी देतं, बरोबर आहे, राईट. हे काम करेल फिस्कल पॉलिसी थ्रू. त्याचं काम आहे अधिकतम शाश्वत रोजगार, म्हणजे अधिकाधिक रोजगार पण निरंतर रोजगार निर्माण होतील हे काम करणं, म्हणजे हाय एम्प्लॉयमेंट. काय आहे? हाय एम्प्लॉयमेंट हा टार्गेट राहील आणि लो inflation हा टार्गेट राहील. तर फिलिप्स कर्व सांगते की या दोघांचा बॅलन्स करावा लागेल तुम्हाला, नाही तर गडबड होईल, आणि त्याच्यासाठी हे टूल अत्यंत महत्वाचं आहे, बरोबर आहे. आता हे असं म्हणला, पण इकॉनॉमीमध्ये खास गोष्ट आहे की कोणतेही प्रिन्सिपल, कोणतेही तत्व हे काही ऍब्सोल्यूट नाही, दंडीगुल होतेच. फिलिप्स कर्वची बी दंडीगुल झाली, चॅलेंजेस झाले. नाईन्टीन सेव्हन्टीज मध्ये वेगळी इकॉनॉमिक डेव्हलपमेंट सुरू झालं आणि मग मिल्टन फ्रीडमॅन आणि एडमंड फेल्प्स या दोन इकॉनॉमिस्टनी फिलिप्स कर्वला चॅलेंज केला. त्यांच्या मते शॉर्ट रन मध्ये म्हणजे एक दोन वर्षाच्या ह्याच्यात हे फिलिप्स कर्व फिट बसते, पण लॉंग टर्म जर बघितलं तर मग मात्र हा कर्व फ्लॅट होऊन जातो. जो एक्झॅक्ट काही तो कर्वॅचर, जो कॉन्व्हेक्स कर्वॅचर आहे तो काही देत नाही. म्हणजेच काय, शॉर्ट टर्म मध्ये महागाई जी आहे it inversely proportional to the बेरोजगारी.
बरोबर आहे, असा कर्व करतं. पण पण लॉंग टर्म मध्ये कधी कधी लोचे झाले तर, काही भसकलं तर, काही सप्लाय शॉक झाले तर, है ना, कधी गव्हर्नमेंटच्या पॉलिसीमध्ये लोचा केला तर, जुगाड जमवला तर आपल्याला काय दिसते, महागाई सोबत बेरोजगारी सुद्धा देते. म्हणजे इकडे काही inflation पण आहे ना बेरोजगारी आहे. तुम्ही म्हणा ना हे कसं पावा, डिमांड कुठून येते? तर अशाही प्रकारची स्थिती येते. या स्थितीला, अशा प्रकारच्या स्थितीला भाऊ यांनी मस्त एक्सप्लेन केला आणि सांगितला स्टॅगफ्लॅशन. काय सांगितला? स्टॅगफ्लॅशन. असं बी होते जे फिलिप्स कर्वले डिस्काउंट करून टाकते, है ना. क्लिअर, लक्षात आला? तर हा स्टॅगफ्लॅशन काय पुढच्या व्हिडिओमध्ये, स्टॅगफ्लॅशन काय पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाऊया. या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं? फिलिप्स कर्व समजला असानाच, कारण तुम्ही सिरियस कॅन्डिडेट आहात. मग तुमच्या अभ्यासासाठी ऑल the best.